Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
आदमापूर बाळूमामा देवालयाला अ वर्ग तीर्थक्षेत्र दर्जा द्यावा, सरपंच गुरव यांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मागणी. आदमापूर तालुका भुदरगड येथे असलेले सद्गुरू बाळूमामा देवालय हे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशसह विविध राज्यांतील भाविकांचे श्रद्धास्थान बनले आहे. या पवित्र तीर्थक्षेत्राचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी देवालयाला अ वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यात यावा, अशी मागणी सरपंच विजय गुरव यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनात नमूद केले आहे की बाळूमामा यांच्या बकऱ्या आजही चारही राज्यांमध्ये श्रद्धेने फिरत असल्यामुळे आदमापूर येथे दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येत आहेत. मात्र येथे आवश्यक ती मूलभूत सुविधा उपलब्ध नसल्याने भाविकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. सरपंच गुरव यांनी निवेदनात अन्नछत्र, भक्तनिवास, रस्ते, पाणी, वीज, स्वच्छतागृह, पार्किंग व्यवस्था, दर्शन रांग व्यवस्था, वाणिज्यिक गाळे आदी सुविधा तातडीने निर्माण करण्याची गरज अधोरेखित केली आहे. बाळूमामा यांच्या वास्तव्यस्थळी श्री मरगुबाई मंदिर परिसरात मोठी जागा उपलब्ध असून त्याचा योग्य वापर करून भाविकांसाठी सुविधा वाढवण्याची मागणीही त्यांनी केली आहे. तसेच गाव डोंगरावरील विठुबाई देवालयाचा पर्यटन स्थळ म्हणून विकास करावा, असेही सुचवले आहे. या सर्व मागण्यांचा विचार करून आदमापूर येथील बाळूमामा देवालयाला राज्यातील इतर तीर्थक्षेत्रांप्रमाणे अ वर्ग दर्जा मिळावा, अशी ठाम त्यांनी मागणी केली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.